आणि मंत्री म्हणून एखाद्या जिल्ह्यात जेव्हा ते बैठक घेतात तर ते त्या जिल्ह्याच्या काही अधिकाऱ्यांना त्याच्यावर कटाक्ष करू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. जर त्यांनी असा कटाक्ष केला असेल तर तो अधिकार आहे आणि असं कोणी चुकीचं वागत असेल तर त्याची नक्कीच काळजी आम्ही घेऊ. तर ते सुधारण्यासाठी तेवढंच वेळ लागेल. एखादी गोष्ट बिघडवण्यासाठी जर तुम्ही अनेक वर्ष दिले, 100 वर्ष दिले, तर ती सुधारायला एक वर्ष कसं पुरेसं आहे, 6 महिने कसे पुरेसे आहे? नक्कीच जिथे चुकीचं काम करत असतील अधिकारी त्याला क्षमा अजिबात माझ्याकडे तर अजिबात नाही. कारण कधी कधी सायंटिफिक तक्रारी लोकांनाही कळत नाही, आपल्यालाही कळत नाही. मलाही काय सगळं खातं कळणार आहे का? कोणी म्हटलं की इथे प्रदूषण आहे, पण ते तपासून लॅबमध्ये सांगितल्याशिवाय ते प्रदूषण म्हणता येणार नाही. हे पशुसंवर्धन विभाग आणि याला 100 दिवसामध्ये फत्ते काम केल्याबद्दल आमचा सन्मान झालेला आहे.
12 पैकी 12 डिपार्टमेंटपैकी.
हे आमचे हा, आणि जे आमचं सगळं झालेलं आहे. आमच्याकडे हा सूर्य आणि हा जयद्रथ असा आहे.
अनेक ठिकाणी गोरक्षक जे आहेत ते शेतकऱ्यांना त्रास देतात.
आता मुख्यमंत्री महोदय इतके व्यस्त आहेत आणि आम्ही थोडे जुने मंत्री आहोत, आधी अनुभवी आहोत थोडे, तर आम्ही कमीत कमी त्यांना त्रास देतो की जिथे त्यांनी यायला शोभा देईल अशाच कार्यक्रमाला आम्ही त्यांना बोलवतो.
काही अनेक ठिकाणी गोरक्षक जे आहेत ते अनेक जनावरांची वाहतूक होती, त्यावेळी शेतकऱ्यांचे जे गाड्या असतात ते पकडले जातात, त्यांना पैसे मागितले जाते, कसाईच्या गाड्या सन्मान
सन्मान केले जाते.
आता हे पैसे मागणारे अधिकारी कोणत्या खात्याचे तपासून त्यांच्यावर
केले जाते. आणि तुमच्या
अधिकारी गोरक्षक
कारवाई
गोरक्षक
गोरक्षक त्या वेगळ्या कॅटेगरी स्वयंघोषित गोरक्षक प्रचंड उत्साह झाला
गोरक्षक नाही
तुम्ही पुणे जिल्ह्याचं जर उदाहरण जर पाहिलात ना तर अनेक जे कसाईंच्या गाड्याच्या अडवण्याच्या नावाखाली शेतकऱ्यांना त्याचा मोठा त्रास व्हायला, म्हणजे त्यांच्या गाड्या
तर हप्ते वसुली करतात ते, हे फॅक्ट आहे.
तपासून कारवाई करू असं काही आढळलं तर
ते आपल्याकडून काही गोरक्षकांना काय अधिकार दिलेले आहेत का? ते सांगताना म्हणतात की आम्ही त्या विभागाचे अधिकारी आहोत.
फक्त गोवंश हत्या रोखण्यासंदर्भातले विषय आहेत, अत्यंत लिमिटेड तो विषय तेवढाच आहे. शेतकऱ्यांना त्रास देण्याचा कुठलाही कारण नाही. केलं तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
जी भाकड जनावर असतात ना, ते समजा घेऊन चालले बाजारात, तर ते
एक राजकीय प्रश्न,
मी कळलं विषय, त्याचंच उत्तर दिलं मी.
अडवून लगेच.
मान्सून तोंडावर आलेला आहे. लसीकरणाचे काय स्टेटस काय? लसीकरणाचं
सगळं व्यवस्थित आहे आता, म्हणजे
पण ते आमच्यापर्यंत येत नाही ना. व्यवस्थित तुम्ही म्हणताय.
सगळं स्टेटस आत्ता तुम्हाला लगेच पाठवून देते.
एक राजकीय प्रश्न असा आहे की राजकारणात तीन घराण्यांची नावं मुख्यतः घेतली जातात, मुंडे घराणं, पवार घराणं, ठाकरे घराणं. मुंडे घराणं बऱ्यापैकी आता एकत्र आले, अनेकदा तुमच्या दोघांच्या भाऊ बहिणीच्या भेटी होतात. ठाकरे आणि पवार घराण्याने एकत्रित यावं असं गेल्या अनेक दिवसापासून चाललंय. राज्याचं राजकारण त्यावरून ढवळते. पवारांचं विधान असेल, अजित पवारांचं विधान असेल, ठाकरे बंधूंचं असेल, Pankaja Munde ना सगळ्यांच्या जवळच्या Pankaja Munde दोन्ही घराण्यांचं काय वाटतं, दोन्ही घराण्यांनी एकत्र यावं, तुमचं काय मत?
सगळ्यांच्या जवळच्या Pankaja Munde आहेत हे वाक्य माझ्यासाठी फार मोठं आहे. जिथे स्वर्गात माझे वडील असतील त्यांना आनंद होईल की कोणाच्या दूरची मी नाही, जवळची आहे. आणि माझं जीवनावर एक तत्व आहे, मी कधी दुसऱ्यांना सांगत नाही त्यांनी काय करायचं. प्रत्येक परिस्थितीत माणूस जो जात असतो तो मीडियासाठी एक बातमी असेल, सोशल मीडियासाठी एखादं खाद्य असेल, पण जेव्हा एखादा परिवार एका परिस्थितीतून जात असतो त्यांच्यासाठी तो वेदनाच असते, वेदनाच असते. आणि म्हणून मी कोणत्याही परिवाराला काहीही सूचना किंवा सल्ले देण्याच्या भूमिकेत नाही. माझं वय तेवढं नाही, माझी तेवढी सिनियॉरिटी नाही की मी कोणाला सांगावं. फक्त एवढीच सदिच्छा व्यक्त करेन की सगळे आपापल्या जागी आनंदाने सुखाने काम करा.
ताई, तुमच्याच मंत्रिमंडळातील मंत्री नितेश राणे पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि नंतर पत्रकारांशी बोलताना तुमच्या विभागाबाबत नाराजी व्यक्त केली की प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे जे अधिकारी आहेत ते ऐकत नाहीये आणि त्यांच्यावर नियंत्रण नाही, अशा प्रकारची त्यांनी टीका केली तुमच्या विभागावर.
मला ते काही मी बघितलं नाही. मी निलेशला खूप चांगली ओळखते, ते माझ्यावर कधीच टीका करणार नाहीत. त्यांचं वाक्य
तुमच्या नाही,
तुमच्यावर नाही, तुमच्या विभागातल्या अधिकाऱ्यांवर.
ते नाही माझे ते अधिकार, ते स्वतः एक मंत्री आहे आणि मंत्री म्हणून एखाद्या जिल्ह्यात जेव्हा ते बैठक घेतात तर ते त्या जिल्ह्याच्या काही अधिकाऱ्यांना त्याच्यावर कटाक्ष करू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे.
भ्रष्ट अधिकाऱ्यांवर.
जर त्यांनी असा कटाक्ष केला असेल तर तो अधिकार आहे आणि असं कोणी चुकीचं वागत असेल तर त्याची नक्कीच काळजी आम्ही घेऊ.
नाही, मुद्दा काही तोच आहे, पण जे प्रदूषण जे खातं आहे ना ते फक्त ऑर्डर्स काढतं. आता शिरूरचं उदाहरण आहे, आज मी तिथे जाणार होतो. अनेक ठिकाणी सेम प्रॉब्लेम आहे. अधिकारी फक्त कागदी घोडे नाचवतात, प्रत्यक्षात कारवाई काही होत नाही. इंद्रायणीचं उदाहरण आहे, अनेक ठिकाणी सेम केस आहे, अधिकारी काहीच करत नाही.
त्याच्यावर खरं तर वर्षानुवर्ष थोडंसं अक्षम्य प्रदूषणाकडे दुर्लक्ष झालं हे सत्य आहे आणि आता ते सुधारण्यासाठी तेवढंच वेळ लागेल. एखादी गोष्ट बिघडवण्यासाठी जर तुम्ही अनेक वर्ष दिले, 100 वर्ष दिले, तर ती सुधारायला एक वर्ष कसं पुरेसं आहे, 6 महिने कसे पुरेसे आहे? नक्कीच जिथे चुकीचं काम करत असतील अधिकारी त्याला क्षमा अजिबात माझ्याकडे तर अजिबात नाही.
एक दोन मुद्दे आहेत.
कारण कधी कधी सायंटिफिक तक्रारी लोकांनाही कळत नाही, आपल्यालाही कळत नाही. मलाही काय सगळं खातं कळणार आहे का? कोणी म्हटलं की इथे प्रदूषण आहे, पण ते तपासून लॅबमध्ये सांगितल्याशिवाय ते प्रदूषण म्हणता येणार नाही, तर ते तपासून बघू.
पशुगणना झालेली आहे, तो अहवाल जो आहे तो केव्हा येईल हा मुद्दा एक आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की जिथं तुम्ही लीड करता तुमच्या ऊस तोडणी कामगारांसाठी, तर त्याचा आयुक्तालय समाज कल्याणकडे दिलं, साखर आयुक्त सचिव आहे, 80 कोटी जमा झाले, परंतु त्या याच्यामध्ये योजना लोकांना अजून ऊस तोडणीची नाही, फक्त वसतिगृह बांधताय, 5 वर्ष झाली आणि आता
त्याबद्दल मी दुःख व्यक्त करते, कारण ते संकल्प आम्ही 14मध्ये मांडला होता आणि ते त्याच्यामध्ये टेक्निकली पाहिजे तेवढं यश मिळवू शकलो नाही. तर स्वतः मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा करेन आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांना पहिल्यासारखीच विनंती देखील करेन. आणि पशुगणना केंद्र शासन घोषित करणार आहे आणि ते लवकरच घोषित करतील अशी अपेक्षा.
ताई, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. महायुतीमध्ये एकत्र आलेल्या आता बरेच पक्ष आहेत की स्वतंत्र सोहळा लढण्याची तयारी करतात.
आता ते तेव्हाच्या तेव्हा निर्णय होतील, तेव्हा तेव्हा त्याचं डिक्लेरेशन होईल. सर्व पक्ष बसून ठरवतील काय करायचं ते आणि त्यावेळी ते निर्णय होईल. आता तरी आम्ही महायुतीत आहोत आणि अशीच अपेक्षा करतो की आम्ही महायुतीत लढू.
या निवडणुकीच्या दरम्यान एक ओबीसीचा प्रश्न खूप मोठा की निवडणुकीदरम्यान.
त्यांना जागा किती दिल्या जाणार किंवा ते पहिले आहे तसेच राहणार का? मग त्याच्या
आता जे कोर्टाचा निर्णय आहे त्याप्रमाणे तो अंतिम निर्णय असतो आणि त्याप्रमाणेच निवडणुका होतील. आणि कोर्टाने जे निर्णय दिलेला आहे त्यामध्ये मला वाटतं की बऱ्यापैकी अन्याय होणार नाही ओबीसीवर, कारण जागा त्यांनी तो त्या कोणत्या सालाप्रमाणे म्हणाले ते करा, तर त्याच्यामुळे
22 प्रमाणे. ताई, मुद्दा तोच आहे. 27% आरक्षण ओबीसीना सुप्रीम कोर्टानेच ते दिलं, पण होतंय काय, काही बोगस कुणबी दाखले घेऊन ग्रामीण भागातलं जे ओबीसीचं राजकीय अस्तित्व आहे तेच मुळीत काढू पाहतात. ते विशेष करून ते आंदोलनातलं सगळे जाहीर भूमिका ती होते.
मी आता
हे बोगस दाखले घेऊन जर ओबीसी जागा झाली तर राहील काय?
तुम्ही प्रश्न नाही विचारत, चर्चा करता, आपण ऑफ the camera करू. चला.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.